नमस्कार, आपण पाहत आहात आवाज माझा, तुमचा आवाज, तुमच्या हक्कांचा आवाज. देश, राज्य आणि तुमच्या आसपासच्या घडामोडी सत्यशोधाच्या दृष्टीने मांडणारा विश्वासार्ह न्यूज चॅनल. सर्वात आधी, सर्वात विश्वासार्ह आणि तुमच्या हितासाठी. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नवी मुंबईतील तुर्भे स्टोअर परिसरात मूलभूत सुविधांचा बोजवारा उडाला आहे. स्मार्ट सिटीची स्वप्ने दाखवणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी झोपडपट्टी भागात यायला तयार नाहीत का, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. याच पार्श्वभूमीवर Republican Party of India एने प्रशासनाविरोधात एल्गार पुकारला आहे. पाहूया हा ground report. Turbhe, Navi Mumbai. Republican Party of India एचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड आणि जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानदीप निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे स्टोअरमध्ये एका नवीन जन अभियानाची सुरुवात झाली आहे. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी मी तुर्भे स्टोअरचा विकास बोलतोय या अभियानाचा नारळ फोडण्यात आला. तुर्भे स्टोअर परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते थेट रस्त्यावर उतरले. येथील नागरिक कित्येक वर्षांपासून रस्ते, गटार आणि पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे उपअभियंता, सहाय्यक अभियंता किंवा कनिष्ठ अभियंता यांपैकी एकाही जनसेवकाला या झोपडपट्टी परिसरात फिरकण्याची तसदी घ्यावीशी वाटत नाही. येथील समस्या बघायला अधिकाऱ्यांना किळस येते का, असा उद्विग्न आणि तिखट सवाल येथील स्थानिक नागरिक विचारत आहेत. यावेळी नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. प्रशासनाच्या या डोळेझाक वृत्तीचा RPIAने कडक शब्दांत निषेध केला आहे. प्रशासनाला 15 दिवसांचा अल्टिमेटम. यावेळी बोलताना जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानदीप निकाळजे आणि तुर्भे तालुका व जिल्हा कमिटीने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे. प्रशासनाला सुधारण्यासाठी आणि रखडलेली कामे सुरू करण्यासाठी 15 ते 20 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. जर या कालावधीत प्रशासनाला जाग आली नाही आणि प्रलंबित कामे पूर्ण झाली नाहीत, तर नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा आक्रमक पवित्रा Republican Party of India एने घेतला आहे.
हे पूर्ण एक बुद्धविहार तसंच काम रखडलेलं आहे बघा.
तेव्हापासून ते काम रखडलेलं आहे. कोणी कुठलाही अधिकारी बघायला पण येत नाही, त्याचं संरक्षण करायला येत नाही, कुठल्याही प्रकारचं काहीच करत नाही.
अच्छा, बघून घ्या पूर्ण काम या बुद्धविहाराचं बंद आहे, पूर्ण रखडलेलं आहे. आणि इथं रिपब्लिकन पार्टी
लोक ती पाईपलाईन बघा, किती मोठी पाईपलाईन टाकलेली आहे, त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं काय हे नाही आहे.
हां, समोरची पाईपलाईन बघा, पूर्ण अशीच उघडी पडलेली आहे. हे बघा, पूर्ण काम असंच पडलेलं आहे.
हे पूर्ण मध्ये आलेलो, इथेही सेम कंडिशन आहे.
दुर्गंधीचे साम्राज्य.
आणि इथं स्थानिक लोक असतील त्यांना किती दुर्गंधी येत असेल.
रिक्षा नंबर पहिला गेला, रिक्षा नंबर पहिला कसं?
हे बघा पूर्ण पाणी. हे बघा, हा बघा पाईप उघडा आहे. हा पाईप कशाचा आहे? पाणी येते का याचं? याचं पुढे कनेक्शन नाही आहे. बघा ही कंडिशन तुर्भे स्टोअर. हे बघा परत इथे सेम कंडिशन आहे. हे वार्डच्या अधिकारी आहेत का?
हे वार्डाचे अधिकारी आहेत, हे पण अधिकारी आहेत वार्डाचे.
अच्छा अच्छा.
एखादा माणूस, एखादा वयस्कर माणूस जर पडला तिथे, कुठे काय झालं,
अंधारामध्ये समजा लाईट गेले तर माणूस कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? पुढे आपण त्याला काहीतरी
पाईप चालूच नाही तो पाईप चालूच नाही ना. तुम्ही एकतर पाण्याचं कनेक्शन पण दिलं नाही आणि त्यावर तुम्ही अतिरिक्त भार टाकून दिला रस्त्यावरती.
पैसा काय असं?
याचे तुम्ही पैसे घेतले नसतील का महानगरपालिकेकडून? घेतले नसतील तुम्ही पैसे याचे? काढून टाका ना.
ते बघून घ्या, हा पूर्ण खड्डा आहे ह्या साईडला. हे सुद्धा हे बघा गटार.
पाठपुरवठा झाला नाही या गटाराचा.
कधी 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 निवेदन दिलं होतं?
फोटो सोबत पण पाठवलेला अभियंत्यांना, कनिष्ठ अभियंत्यांना मी फोटो सोबत पण पाठवून देखील या ठिकाणी कुठल्याही गोष्ट पाठपुरवठा झाला नाही.
अच्छा,
एखादा लहान लेकरू एखादा काय ती खचली काय पडली त्यामध्ये ती
सेम बोल तिकडनं बोल.
कित्येकदा ह्या अडचणीबद्दल ह्या ज्या बेकायदेशीर जशा प्रकारे काम झालेलं आहे ह्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा अधिकारी पण येत नाही बघायला, नाही कुठला कर्मचारी पण बघायला येत नाही. 3 ते 4 वेळा ह्या गोष्टी पाठपुरवठा करून देखील कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यावरती त्यांनी ऍक्शन घेतलेली नाहीये.
हे बघा, आपण परत ह्या दुसऱ्या गल्लीमध्ये आलेलो आहे. इथली ही कंडिशन आहे, हे बघून घ्या. हे बघा इकडे असा पूर्ण चढ आहे. परत इथे सुद्धा सेम तुटलेला पाईप, याचं कुठं कनेक्शन गेलं सांगता येणार नाही. हे बघा हा एक अजून हे बघा, हा एवढा मोठा खड्डा आहे आणि
हे पाहू शकता दुर्गंधीचं साम्राज्य. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अधिकारी, कुठल्याही प्रकारचा अभियंता या ठिकाणी पाहणी करण्यासाठी दौरा कधीच करत नाहीये. तुम्ही फक्त झोपडपट्टीमध्ये फक्त मुख्य रस्त्यावरती कामं करता, त्याच्यानंतर गल्लीमध्ये एकदा तरी तुम्ही 5-10 वर्षामध्ये फिरून येता. हे सर्व गटार इथे जाम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे जंतू, कीटकनाशक कुठलीही फवारणी केली जात नाही. एखादा कुठला डास तयार झाला, एखादा इथे रोगराई पसरण्याची सगळ्यात मोठी समस्या या ठिकाणी निर्माण होऊ शकते.
त्या गटरीचं पाणी तिथं कोणी लक्ष देत नाही. लहान लेकरं खेळतात वगैरे, जंतू होतात तिथं, मच्छर होतात आणि त्याचं पाणी साचून आमच्या घराही नाही येत.
ऐकून घ्या तिथे राहणाऱ्या लोकांचं.
पावसाळ्यामध्ये सर्वात मोठी
पावसाळ्यात नाही तर पावसाळा नसताना पण आता पण नळाचं पाणी आलं ना तर ते पाणी तिथं साचून जमा होते आणि येत.
साफसफाई किती वेळा केली, साफसफाई किती वेळा केली हे सांगा मला.
हे बघा,
इथे किती वेळा साफसफाई करतात?
थोडं डीप असल्यामुळे मला वाटतं होत असेल, मी सांगतो त्यांना वरती.
आमच्या बाथरूममध्ये घरात पाणी जाते तर असं दररोज बघितलं.
कठीण आहे. दुसरं उदाहरण बघा, हे परत सेम बघा किती घाण आहे. फुल बघू शकता आपण कशी घाण आहे, कसे लोक राहत असतील इथं कितीतरी.
कुठली घाण आहे, चांगलं नाहीये साहेब. काढलं तर पूर्ण घाण निघणार.
चांगले आहे आता बऱ्यापैकी आहे ना सर. दोन याच्यामध्ये जाऊन तर कामगार तरी कसं करणार बघा ना. आणि पाईप तोडले.
याच्यावर काहीतरी सोल्युशन असायलाच पाहिजे साहेब. हा, काय वाटतं तुम्हाला, सोल्युशन नाही पाहिजे?
हा, पाहिजे पाहिजे ना.
मग हे करायला पाहिजे ना.
ते पाईप पण सगळे सोडलेले दिसतात ना.
कधी होईल हे अंदाजे तुमच्यामध्ये?
बघू, मी करून घेतो. मी लगेच उद्याच सांगतो बघायला.
तरी अंदाजे कधी होईल? चला, महानगरपालिकेचे अधिकारी बोलतात 2 दिवसामध्ये काम होईल. बघू.
मनुष्य राहत नाही इथे, इथे मनुष्य राहत नाहीत
रस्ताच नाही म्हणून
का? हे कुठल्याही प्रकारचा कर भरत नाहीत. कर रूपामध्ये कित्येक कुठल्याही प्रकारचे पैसे वसूल केले जातात.
बाथरूम गटर गच भर, एवढा वास असतो, एवढा त्रास आहे आम्हाला.
हे बघा,
मच्छर रात्री झुराळ.
हे बघा,
हा बोलत आहे, बोलत.
काय नाही तर गटर झुरळ घरात येतात, रात्री घुशी घरात घुसतात, वास गटर भरलेलं. कधी कचरा साचला तर समजा इथं पाणी असते नदीसारखं, एवढा त्रास आहे पाण्याचा. किती वर्ष आम्ही राहतो इथं, लई वर्षापासून राहतो इथं, पण आम्हाला असा एवढा त्रास आहे. अजून गटर बांधून भेटलेलेच नाही कधी.
हे किती वर्षापासून असं आहे
40 वर्ष झाले, 40 वर्षे. आता मला नातुंड झाल्यात, मी उठे होते तसे राहते इथं, त्यात मला नातुंड 52 वर्षाची बाई, एवढे एवढं वर्ष त्रास आहे.
बघा. हे
तुम्ही एक दिवस लेट भरलं तर 2% तुमचं जास्त टॅक्स.
हा,
बघा, हे 40 वर्षापासून हे हा 40 वर्ष झालेत.
एवढं वर्ष आम्ही राहतोय. लय मोठं मोठं गटर आहे,
हे बघा, 40 वर्षापासून ही परिस्थिती आहे. गटार इथून कितीतरी किडे मकोडे किंवा मच्छर्स वगैरे येत असतील तर तरी सुद्धा लक्ष नाही महानगरपालिकेच्या.
नदीसारखं वाहत.
नागरिक म्हणून त्यांच्या काय समस्या आहेत? त्यांना एकतर रस्ता द्या, एकतर तुम्हाला तुम्ही स्वच्छ पाणी द्या, राहायला घर द्या, स्वच्छ वातावरण द्या. हेही महानगरपालिका देण्यासाठी ते
व्हिडिओ. हे बघा, परत सेम कंडिशन इथे सुद्धा. हे बघा.
5-5, 10-10 वर्ष काही कामच होत नाही. 2024, 2025 मध्ये महानगरपालिकेच्या अंतर्गत कुठे जातो तो पैसा?
नाही साहेब, यांचं कामच झालं नाही तर.
कधी कामात?
नाही झालं काम, नाही झालं.
बोला तुम्ही.
बोला. कामच झालं नाही सर.
हे हा त्रास तुम्हाला केव्हापासून आहे?
हा त्रास भरपूर दिवसापासून आहे, पण हे जे पाणी आहे ना, पूर्ण आमच्या गल्लीमध्ये वाहते.
अजून काय त्रास आहे तुम्हाला साहेब?
इथे पाणी वाहल्यामुळे तुम्हाला काय काय त्रास, जीव जंतू वगैरे तयार होतात?
हा ना, मग सगळे त्रास आहेत ना आम्हाला.
तुम्हाला वास, दुर्गंधीचा सामना करावा लागतो.
हा, सगळं सगळं सगळं.
हे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एक सामान्य नागरिकाची समस्या आहेत.
विचारा ना आमच्या गलीमध्ये, आमच्या
हे बघा, ते त्यांचा
या ताई बोला.
गलीमध्ये साहेब, सगळ्यांना विचारा, आमच्या गलीमध्ये पाणी.
अहो, दिवसा म्हणजे नळ आले की लगे नदीसारखी आमची गल्ली व्हायची.
हा, नदीसारखे वाहते,
कचरा सगळं सगळं सगळी घाण इथं येते. हा, आणि हे इकडे पाठीमागचं गटर उघडं, याच्यावर लाद्या नाही.
नदीसारखे वाहते आमच्या गली.
किती दिवस झाले, सारखं सारखं आम्ही सांगून सांगून थकलोय.
कोणच ध्यान द्यायला नाही आमच्याकडे.
या गल्लीत
सर्वसामान्याच्या तुम्हाला जर प्रश्न सोडवायचे नसतील तर आम्हाला नगरपालिकेवरती एक उद्रेक म्हणून एक मोर्चा काढावा लागेल.
घरात पण बाथरूमचं पाणी घरात येतंय कधी कधी.
आज किती वर्ष परिस्थिती असेल? पहिल्यापासूनच आहे का?
पहिल्यापासूनच चालू आहे हे.
कुठला नगरसेवक कोणी आला इथे बघायला का?
नाही नाही
कुठला
नाही
नाही नाही नाही नाही.
अधिकारी आला?
आता 8 वर्ष झालं ना, 8 वर्ष
कोणीतरी आला या ठिकाणी बघायला?
नाही.
झालं ना, इलेक्शन कुठे जाऊ?
लोकांच्या स्पष्ट प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी कुठला नगरसेवक, कुठला अधिकारी, कुठला कनिष्ठ अभियंता कोणीही येत नाही या ठिकाणी.
नाही, माझ्या खर्चाने मी लादी टाकली.
माणसं ये जा कशी करतील या ठिकाणी? माणसांना जर तुम्ही त्यांच्या खर्चानी त्याला खर्च करण्यासाठी खर्च करून ही लादी बसवण्याचं हे करता तर महानगरपालिकेच्या भरलेला कर कुठे जातो? रोडचं तुम्ही पहिले शूटिंग घ्या. तुम्ही विचार करा की हा रोड किती वर्षापूर्वी बनवलेला असेल. हे गटार बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडावरती ते रस्त्याचं पण काम झालं, गटाराचं गरज नसताना तिथे खोदण्यात आली, ते गटाराचं काम चालू आहे. इथे बघा लोक फळ्या वगैरे टाकून लोक आपल्या घरापर्यंत पोहोचतायत. म्हणजे तुम्ही एका वार्डासाठी कामं करता आणि बाकी वार्डामध्ये काय तुम्हाला कामं दिसत नाही. हे सगळे गटाराचं शूटिंग आहे, शूटिंग आहे गटाराचं. इथे कामं पास होऊन पण इथे कामं होत नाही. कोणाची नगरसेवकाची, कोणाची तरी कोणाची मध्यस्थ होती या ठिकाणी. आहे ना, ते फोटो घ्या.
इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे कार्यकर्ते उग्ररूप धारण केलेलं आहे, बऱ्याच गोष्टी ते दाखवत आहेत. त्या संदर्भात म्हणजे बरेच काही.
हे बघा ही परिस्थिती आहे. कृषी कुठल्या प्रकारचे झुरळ, कुठल्या प्रकारचे, हे बघा ही परिस्थिती आज करून ठेवलेली.
हे बघ, परत या साईडला परत.
हे खड्डे का माणसाने केले असतील का घुशीने केले असतील, आणि त्याच्यावर जर घुशी किती आहे या ठिकाणी.
हे बघा, अशा प्रकारे प्लाऊड टाकून लोकांना ये जा करावं लागतं. हा, आणि खाली बघा,
हे अशा प्रकारचे गटारं ओपन आहेत आणि इथे साहजिकच लहान मुलं वगैरे खेळत असेल तर त्यांच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो याच्यामुळे. हे असे हे महानगरपालिकेचं काम आहे.
हा सर्वसामान्याचा रोष आहे, हा सर्वसामान्याचा रोष आहे.
पूर्ण काम रखडलं आहे.
सर्वसामान्य जनता हे प्रश्न विचारते, तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये कामं काय केलीत? तुम्हाला पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी, पाण्याचं कनेक्शन देण्यासाठी तुम्हाला टेंडर मिळालं, तुम्हाला निधी प्राप्त झाला, तुम्हाला त्या पाण्याच्या टाकलेल्या पाईपलाईनवरती मटेरियल टाकून त्याला लेवल करण्यासाठी तुमच्याकडे निधी उपलब्ध नाहीये. ही सर्व शोकांतिका आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही उभे आहे ते खालचं एकदा शूटिंग घ्या. बेरात्री रात्री कोणाच्या अंगामध्ये, कोणाच्या शरीरात जर घुसलं तर किती मोठी इजा होण्याची शक्यता आहे. या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्या निषेधार्थच आम्ही या ठिकाणी मी तुर्भे स्टोअरचा विकास बोलतोय या अभियानाला आम्ही सुरुवात केलेली आहे. हे बघा गटर, हे गटराचे फोटो घ्या. रस्त्याची काय परिस्थिती आहे तेही बघा. हे बघा रस्त्याची परिस्थिती. तुम्ही या गोष्टीवर विचार करू शकता की नागरिक समस्या किती मोठ्या प्रमाणात आहे, नागरिक समस्या किती मोठ्या प्रमाणात आहे. ज्या प्रकारे महानगरपालिकेकडून निधी वर्ग केला जातो ते पैसे जातात कुठे, हा संतप्त प्रश्न आज नागरिक इथल्या लोकप्रतिनिधीला, इथल्या कनिष्ठ अभियंत्याला, इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारत आहे. पाणी जाण्याची सोय कुठे आहे ते मला या ठिकाणी अभियंत्यांनी दाखवावी. स्थापत्य अभियांत्रिक विभागाचे कोणी अभियंते आले असेल त्यांनी मला या ठिकाणी दाखवावं की पाणी जाण्याची सोय कुठे आहे इथे.
याला सोडलेलं आहे, परंतु मध्ये पुन्हा चॉकअप झालेलं, म्हणजे चॉकअप नाही म्हणणार, बंद झालेलं आहे.
या ठिकाणी त्याची दुरुस्ती करणे हे कोणाचं काम आहे? हा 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 प्रकार बघा, इथे स्थापत्य अभियांत्रिक विभागाचे कोण आले? सिव्हिलचं काम कोणाकडे आहे?
या या इकडे.
सिव्हिल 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 कोण आहे? सिव्हिल कोण आहे? दादा, तुम्हाला मी पत्राद्वारे कळवलं होतं, तरी पण तुम्ही जाणीवपूर्वक तुम्ही अधिकाऱ्यांना सुट्टी.
ते
हे आपल्या सोबत आहेत जयेश पाटील,
जयेश पाटील, मी स्वच्छता आहे. IITचे लोक आल्यामुळे त्याची विजिट आहे. मी सगळं लिहून घेतलंय आणि त्यांना उद्या पर्सनल येऊन नाव दाखवा.
हे तुम्ही पाहू शकता.
हे बरेच वर्षापासून हे असं काम चालू आहे ना.
गेल्या 8 ते 10 वर्षापासून हे काम झालेलं नाही त्या ठिकाणी.
विश्राम, हे लिहून
हे त्यामध्ये हे पूर्ण तुरळक जागा नाही होत, अशा बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी असतात.
हे बघा, हे इथे एकदा एकदा व्हिडिओ फिरवा.
समोर आहे तीच परिस्थिती.
अतिशय अतिशय गांभीर्याने आणि अतिशय धक्कादायक गोष्टी या ठिकाणी तुम्हाला तुर्भे मध्ये कशा प्रकारे
हो, टॉयलेटचं जो आउटलेट आहे ना, ते पाईपलाईन ते आउटलेट टॉयलेट.
शौचालय ना, शौचालयामध्ये अतिशय दुर्गंधी, अतिशय ते वेळोवेळी साफसफाई केली जात नाही. त्याचे फोटो पाहिजे तुम्ही येता का माझ्यासोबत? तुम्हाला दाखवू आता.
आता बराचसा फरक दिसेल, कारण आम्ही 14 ते 19 काल टॉयलेट डे होता ना, पूर्ण मोहीम घेतली कोण
टॉयलेट बॅनर लावायला पाहिजे होते ते शौचालयाच्या बाहेर.
काल त्यांनी बघितलं असेल तर आता फरक दिसेल तुम्हाला खरंच.
हा,
नाहीतर मी सांगत होतो थोडी होती परिस्थिती.
साहेबांना सांगा फक्त इथे नका येऊ, पालिकेचे स्वच्छ
अधिकाऱ्याला मी ना शौचालयामध्ये टॉयलेट करायला लावेल तिथं. झालं ना तुम्ही हे बघा, हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दुर्गंधीचं वातावरण आहे या ठिकाणी. तुर्भे स्टोअर मध्ये प्राप्त झालेला निधी या दादा इकडे. तुम्ही हे सगळं पाहू शकता. तुर्भे स्टोअर मध्ये नगरसेवक निधी, आमदार निधी, खासदार निधी जर कुठल्या कुठल्या उद्देशाने या ठिकाणी वळवला आणि नागरिक समस्येचे कामं झालेले नाहीत, मग ते पैसे गेले कुठे? हा संतप्त आणि रोषदायक प्रश्न आज सर्वसामान्य नागरिक या प्रशासनाला विचारत आहे. हे बघा घाणीचे साम्राज्य. इथे नागरिक नक्की नागरिकच राहतात असा प्रश्न निर्माण होतोय. या ठिकाणी पावसाळ्याची परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी सगळं पाणी या ठिकाणी जमा होतं आणि तो ठीक आहे, तो करदाता माझा राजा तो त्या ठिकाणी त्याला पाण्यामधनं येऊन वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतं. भाई तू इधर आ, तू जल्दी इधर आ, इधर आ. तुमको किस किस तरह से समस्या होती है जब बारिश गिरता है और जब पानी जमा होता है, तो एक बताओ आप.
बारिश बहुत इधर पूरा तालाब जैसे बन जाता है.
फिर क्या करते हो?
हम ही लोग को पूरा सफाई करना पड़ता है.
यहाँ पे कोई कर्मचारी आता है सफाई करने?
उस टाइम तो कोई नहीं आता है.
कोई अधिकारी, सहायक अभियंता, कोई भी महापालिका कोई आता है?
उस समय कोई नहीं आता है.
कोई नगर सेवक आता है?
नगर सेवक को मैं वो व्हाट्सअप किया था वीडियो बना के.
नहीं नहीं आया कि नहीं वो बताओ मेरे को.
बाद में आते हैं उसके जब हो जाने के
कभी आते? सात बाल आते,
पानी भरता है बस इतना.
बस पानी भरता है.
अरे उनको चलाओ ना फिर इधर पानी में. नगर सेवक चुन के दिया ना तुमने,
जब आएंगे तब ना, ऐसे कैसे चला दे.
आप बताओगे तब आएंगे, आप बताओगे तब आएंगे. अभी
अभी तुमने चुन के दिया ना.
हम लोग बोल रहे ये गटर चाहिए ना, ये गटर फालतू इसका.
हे पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारे सर्वसामान्य नागरिकांना या नागरिक सुविधा जशा प्रकारे महानगरपालिका पुरवते, कुठल्या प्रकारचे कुठल्या दर्जाची पुरवते याचा तुम्ही विचार करू शकता.
ही गटार अतिशय महत्वाची गटार आहे तुर्भे स्टोअरमध्ये. कारण मी सांगतो, कारण ह्या शौचालयामधनं जो पाण्याचा निचरा होतो तो वाहत वाहत जाऊन ह्या गटारापर्यंत येतो आणि ह्या गटारामध्ये पाणी जातं. त्याच्या परिणामी आजूबाजूला जेवढे लोक राहतात, जितके जे नागरिक राहतात त्यांना दुर्गंधीला सामोरे जावं लागतं. असा किंचाळवाणी असा एक वास दुर्गंध सुटतो, त्यामुळे लोकांना खूप वेळा लोकांनी इथली तक्रार पालिकेला करूनही देखील कुठल्याही प्रकारचं रिझल्ट, कुठल्याही प्रकारचं त्यांनी उत्तर दिलेलं नाही. हे बघा, हे कचरा आणि हे गटार, हे कचरा पाहू शकता. जर या ठिकाणी मोठ्या गाड्या, हेवी गाड्या ज्या ठिकाणी हे बेकायदेशीर इथे पार्किंग करतात, त्याच्यामुळे जर त्याची नादुरुस्ती होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बोर्ड लावा की कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तुम्ही ह्या निकषाला, ह्या नियमाला तंतोतंत पालन करा. हे पाहू शकता, महानगरपालिकेअंतर्गत उपलब्ध करून दिलेलं सार्वजनिक शौचालय. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा सॅनिटायझेशन जे जे महिलांच्या शौचालयामध्ये ठेवण्याची जे निकष आहेत ते पाळले जात नाहीत, पूर्ण झालेले नाहीत. या ठिकाणी पाहू शकता, हात धुण्यासाठी वॉश, हँड वॉश हे ठेवण्याचे त्यामध्ये प्रतिबंधक नियम आहेत, त्याच्यामध्ये तेही पाळले जात नाहीयेत. आणि हे तुम्ही पाहू शकता, वरून मासिक पास उपलब्ध करून द्यावा हा महानगरपालिकेच्या निकषामध्ये तो एक नियम आहे, तरीही तो पाळला जात नाहीये. त्यामुळे तुम्ही विचार करू शकता कशा प्रकारे हे महानगरपालिकेचे नियम धोरण उल्लंघन करत आहात. पाहू शकता, पाईपलाईनचं काम तर करून गेले, त्याच्यानंतर पण सिमेंटचं कॉन्क्रीट टाकून त्याला लेवल करणं हे कोणाचं काम आहे? हे सर्वसामान्यांनी आपल्या खिशातनं पैसे काढायचे आणि ते काम पूर्ण करायचं.
आज जे तुमची हा मोहीम चालू आहे, मी तुर्भ्याचा विकास बोलतो, बरोबर? या संदर्भात तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाला निवेदन दिले, तुमच्या पक्षाची काय भूमिका असणार आहे?
हा मी तुर्भे स्टोअरचा विकास बोलतोय. ही मोहीम मुख्यत्वे करून तुर्भे स्टोअरच्या जनतेला बऱ्याच वर्षापासूनच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येच्या विरोधामध्ये तीव्र संताप आहे, तीव्र तीव्र निषेध आहे. त्या निषेधार्थ आज आम्ही ह्या अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंता, नंतर मग स्वच्छता विभागाचे अधीक्षक आणि वॉर्ड ऑफिसर या सर्वांना मी आणि आयुक्त साहेबांना लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे.
स्थानिक नगरसेवक इथले जे असतील त्यांच्यासोबत तुमचं बोलणं झालेलं आहे काय संदर्भात?
स्थानिक नगरसेवकाशी बोलणं झालेलं नसून आणि त्यांना बोलण्यामध्ये मला काही उचित वाटत नाहीये.
पुढे तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल?
पुढे
जर कामं झाले असतील, नसतं झाली, किंवा एवढा आता जो काय त्याला निधी आलेला आहे तो किती खर्च झाला आहे किंवा झालाय का नाही, याच्यावर तुमची भूमिका काय असणार?
Republican Party of India A Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे साहेब, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ह्या मी तुर्भे स्टोअरचा विकास बोलतो ह्या अभियानाला सुरुवात केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या सर्व तुर्भे स्टोअरमधल्या ज्या समस्या आहेत, ज्या ज्या निगडीत निगडीत दररोजच्या दररोजच्या ज्या भासणाऱ्या समस्या आहेत, ज्या निधी प्राप्त होतो 2024 ते 2025मध्ये, त्या निधीचा कशा प्रकारे ह्या ठिकाणी वर्ग केला, वर्ग करूनही या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या सुविधा दिलेल्या नाही आहेत, तो निधी मुख्यत्वे करून गेला कुठे, असा सर्वसामान्यांना पडलेला हा संतापजनक प्रश्न आहे. तो त्याच्या विरोधामध्ये जर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना ह्या सर्व गोष्टी बाबी लक्षात आणून दिल्या आणि जर त्यांनी येत्या 15 ते 20 दिवसामध्ये ह्या गोष्टीवरती कुठल्याही प्रकारचे सुधारणा केली नाही, ज्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालं नाही, तर आम्ही Republican Party of India A Ambedkar या पक्षाच्या अंतर्गत आम्ही आयुक्त असेल, आयुक्त कार्यालय असेल, वार्ड ऑफिस असेल, सहाय्यक आयुक्त असेल, त्यांच्या निषेधार्थ आम्ही भव्य मोर्चा काढणार आहोत. तुर्भे स्टोअर या ठिकाणी गेल्या 8 ते 10 वर्षापासूनच्या जे प्रलंबित जे काम आहेत त्या कामांना पूर्ण करावे आणि ते लवकरात लवकर करण्यासाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देऊन त्यांना सूचित करत आहोत आणि संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर म्हणजे 15 ते 20 दिवसामध्ये ते काम संपुष्टात आणावं, ते काम पूर्ण करावं, अन्यथा आम्हाला या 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 निवेदनाच्या स्वरूपी आम्हाला भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे.